नमस्कार, मी संकेत देशपांडे. TOP NEWS MARATHIच्या सहज सोपं विश्लेषण या खास कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. येत्या 27 फेब्रुवारीला राज्यसभेच्या 56 जागांसाठी निवडणूक होतीये आणि त्याच दिवशी संध्याकाळी या निवडणुकीचा निकाल जो आहे तो लागणार आहे. म्हणजे सकाळी 9 ते 4 या टप्प्यामध्ये निवडणूक असणार आहे आणि सायंकाळी 5 वाजता साधारणतः मतमोजणीला जी आहे ती सुरुवात होणार आहे आणि त्याच दिवशी निकाल जो आहे तो लागणार आहे. आता या 56 जागांमध्ये महाराष्ट्रातल्या 6 जागांचा समावेश आहे. त्याच्यामध्ये केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या जागेचा समावेश आहे, केंद्रीय माजी मंत्री प्रकाश जावडेकर यांच्या जागेचा समावेश आहे आणि केंद्रीय परराष्ट्र राज्यमंत्री व्ही मुरलीधरन हे 3 भाजपाचे उमेदवार जे आहेत ते महाराष्ट्रातून 6 पैकी निवृत्त होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या समवेतच काँग्रेसचे कडून कुमार केतकर, राष्ट्रवादी sharadpawar गटाकडून वंदना चव्हाण आणि जर आपण पाहिलं तर ठाकरे गटाकडून अनिल देसाई या 6 जागांचा जो आहे महाराष्ट्रातला तो समावेश आहे. आत्ता जर आपण स्थिती पाहिली तर बहुमताच्या नुसार जर आपण पाहिलं तर राज्यसभेसाठी विजयी उमेदवाराचा कोटा हा 42 असतो, गरजेनुसार तो कोटा बदललाही जातो. मात्र जर आत्ता बहुमताच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ठाकरे गट आणि sharadpawar गट यांच्याकडे बहुमत नसल्याचं प्रथमदर्शनी पाहायला मिळतंय. त्यामुळं अशी कुठेतरी चर्चा आता सुरू झालेली आहे की राज्यसभेच्या 3 जागा ज्या आहेत की त्याच्यामध्ये नारायण राणे असतील, व्ही मुरलीधरन असतील किंवा प्रकाश जावडेकर असतील, या ज्या भाजपाच्या 3 जागा आहेत यामध्ये भाजपा नवीन चेहऱ्यांना कदाचित संधी देऊ शकतो आणि <clears throat> ठाकरे गट आणि राष्ट्रवादी sharadpawar गटाकडे आत्ता बहुमत नसल्यामुळे कदाचित शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्याकडेही एक एक जागा जी आहे ती जाऊ शकते आणि काँग्रेस आपली जागा जी आहे ती शाबूत ठेवू शकतो. आता आपण प्राथमिक दृष्टिकोनातून जर पाहिलं तर पुण्यातून सध्या 2 राज्यसभा खासदार आहेत, एक वंदना चव्हाण आणि प्रकाश जावडेकर. तर पुण्यातून अजून कोण राज्यसभेवर जाऊ शकतं याबाबतचंच विश्लेषण आपण आज सहज सोपं विश्लेषणच्या माध्यमातून करणार आहोत. खरं तर आपण पाहिलं तर पुण्याचे जे खासदार आहेत गिरीश बापट यांच्या निधनानंतर दिल्लीत स्ट्रॉंगली नेतृत्व करू शकेल पुण्याचं असं चेहरा सध्या तरी नाही आहे. आणि आगामी दृष्टिकोनातून शहर भाजपातून एक अशी मागणी होताना दिसते की या 6मध्ये एका नावाचा समावेश जो आहे तो पुण्यातून केला जावा. म्हणजे आपण मगाशीच जसं म्हटलं तसं sharadpawar गटाकडे सध्या बहुमत नसल्यामुळे पुन्हा वंदना चव्हाण यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता जी आहे ती कमी आहे. अशा वेळी भाजपाकडून तिथे दावा केला गेल्याचं पाहायला मिळतंय आणि भाजपा असं म्हणतंय की एक जो नाव आहे सहा या राज्यसभेसाठी ते पुण्यातून जावं. मग पुण्यातून प्रभावी दावेदार कोण असू शकतं? तर जर आपण पाहिलं तर आत्ता इच्छुकांची जी लोकसभेसाठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते, या इच्छुकांपैकी एका जणाला भाजप राज्यसभेवर पाठवल्याची शक्यता आहे. मग त्यामध्ये पुन्हा कोण? तर अर्थात मुरलीधर मोहोळ यांचा नंबर या सगळ्या यादीमध्ये पहिल्यांदा येतो की मुरलीधर मोहोळ हे पुण्याचे माजी महापौर राहिलेले आहेत, सध्या प्रदेश भाजपचे सरचिटणीस आहेत, पुणे लोकसभेचे प्रभारी आहेत आणि पक्ष संघटनेतलं एक मोठं नाव आहे. पुण्याचा दांडगा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. कोरोनामध्ये महापौर म्हणून त्यांनी केलेलं जे चांगलं काम आहे किंवा महापौर म्हणून जे काम त्यांनी करणं अपेक्षित होतं त्या पद्धतीने त्यांनी काम करत पक्षश्रेष्ठींची जिंकलेली मनं या सगळ्या मुरलीधर मोहोळ यांच्या जमेच्या बाजू असल्यामुळे कदाचित मोहोळ यांना पुण्यातून भाजपा राज्यसभेची संधी देऊ शकतं अशा चर्चा ज्या आहेत त्या सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. याच यादीमध्ये दुसरं नाव आहे जगदीश मुळीक यांचं. जगदीश मुळीक हे वडगाव शेरीचे माजी आमदार आहेत, पुणे शहर भारतीय जनता पक्षाचे माजी शहर अध्यक्ष म्हणून देखील आहेत. devendrafadnavis, चंद्रकांत पाटील आणि भाजपाचे विद्यमान प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचे जगदीश मुळीक हे निकटवर्तीय मानले जातात, त्यामुळे त्यांचं पारडंही जड असल्याचं पाहायला मिळतंय. जगदीश मुळीक यांनी अगदी बागेश्वर बाबांचा घेतलेला सत्संग दरबार असेल किंवा नुकतंच घेतलेला व्हिजन पुणेसारखा कार्यक्रम असेल, तर यामुळे जगदीश मुळीक यांचं नाव सुद्धा पुणेतून राज्यसभेसाठी जे आहे ते जाऊ शकतं असं बोललं जातंय. त्यामुळे त्यांनाही भाजपा राज्यसभेची पुण्यातून संधी देईल असं बोललं जातंय. या यादीतलं तिसरं नाव आहे संजय काकडे यांचं. संजय काकडे हे राज्यसभेचे या अगोदरही खासदार राहिल्याचं पाहायला मिळतंय. पुणे राज्य भाजपचे उपाध्यक्ष म्हणून देखील संजय काकडे यांनी काम पाहिल्याचं पाहायला मिळतं. संजय काकडे हे सुद्धा चंद्रकांत पाटील आणि devendrafadnavis यांचा अतिशय निकटवर्तीय म्हणून मानले जातात, त्यामुळे त्यांचं पारडंही यामध्ये जड असल्याचं पाहायला मिळतंय. या यादीतलं नाव आहे, आणखी पुढचं नाव आहे स्वरदा बापट यांचं. खासदार गिरीश बापट यांच्या सुनबाई असणाऱ्या स्वरदा बापट या युवा मोर्चामध्ये ॲक्टिव्ह आहेत, युवा मोर्चाचं काम करताना पाहायला मिळतात. सांगली महानगरपालिकेमध्ये नगरसेविका म्हणूनही त्यांनी काम पाहिलेलं आहे आणि गिरीश बापट यांच्या परिवारातून जर कोणाला उमेदवारी दिली गेली तर स्वरदा बापट यांचं नाव हे घेतलं जाऊ शकतं आणि त्यांनाही भाजपा या निमित्तानं राज्यसभेवर पाठवू शकतं असं बोललं जात आहे. सोबतच मेधा कुलकर्णी यांचं नाव सुद्धा पुण्यातून राज्यसभेसाठी असल्याचं बोललं जातं आहे. मेधा कुलकर्णी या कोथरूडच्या माजी आमदार आहेत. 2019ला जेव्हा चंद्रकांत पाटील यांनी कोथरूड विधानसभेतून निवडणूक लढवली त्यावेळी मेधाताईंचं तिकीट जे आहे ते कापलं गेलं होतं. मात्र त्यानंतर त्यांचं पक्ष संघटनेमध्ये पुनर्वसन जे आहे ते करण्यात आलं. त्यांच्याकडे राष्ट्रीय महिला मोर्चाचं उपाध्यक्ष पद जे आहे ते देण्यात आल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामुळं आता आगामी दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर मेधा कुलकर्णी यांना सुद्धा भाजपा राज्यसभेवर पाठवू शकतं किंवा त्या अनुषंगाने भाजपामध्ये चर्चा जी आहे ती केली जाऊ शकते. यासोबतच जर आपण पाहिलं तर मागच्या अनेक दिवसांपासून पुणे लोकसभेमध्ये खास करून पुण्यामध्ये जे सातत्याने वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून चर्चेत आहेत ते भाजपाचं राष्ट्रीय पातळीवर काम केलेलं नाव माजी राष्ट्रीय सचिव सुनील देवधर यांचं आहे. सुनील देवधर यांनी म्हणजे त्रिपुरामध्ये भाजपाची सत्ता आणण्यामध्ये देवधर यांचा मोलाचा वाटा राहिल्याचं पाहायला मिळालं आहे. आंध्र प्रदेशचे सहप्रभारी म्हणूनही त्यांनी काम पाहिलेलं आहे. आणि एकंदरीतच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा असतील, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda असतील किंवा पंतप्रधान narendramodi असतील, तर या सगळ्यांच्या गुडबुकमध्ये असणारा चेहरा म्हणून सुनील देवधर यांच्याकडे पाहिलं जातं. आणि सुनील देवधर हे राष्ट्रीय पातळीवर अनेक वर्ष काम करत असल्यामुळं त्यांनाही पुण्यातून जे आहे ते भाजपा राज्यसभेवर संधी देऊ शकतं असं बोललं जातं. आणि या नावांखेरीज जर आपण पाहिलं तर आणखी कोणाला भाजपामधून संधी मिळू शकते, पुण्यातून राज्यसभेसाठी भाजपा पाठवू शकतं, तर यामध्ये चंद्रकांत पाटील यांच्या नावाची चर्चा होताना आपल्याला पाहायला मिळते. चंद्रकांत पाटील हे कोथरूडचे आमदार आहेत, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिलेलं आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे 13 वर्ष सहसंघटन मंत्री, संघटन मंत्री, सहसंघटन मंत्री असे काम त्यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. संघटनात्मक पातळीवरच्या कामाचा चंद्रकांत पाटील यांना मोठा अनुभव आहे. devendrafadnavis यांच्या अगोदरच्याही सरकारमध्ये त्यांनी महसूल खात्यासारख्या महत्त्वाच्या खात्याची जबाबदारी जी आहे ती सांभाळली होती. त्यानंतर आता जेव्हा शिंदे फडणवीस सरकार आलं, या सरकारमध्ये उच्च तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग, संसदीय कार्य या खात्यांची जबाबदारी चंद्रकांत पाटील यांच्याकडे आहे. काही काळ त्यांनी पुण्याचं पालकमंत्री पदही भूषवलं. मात्र ajitpawar हे सत्तेमध्ये सहभागी झाल्यानंतर चंद्रकांत पाटील यांच्याकडे सोलापूर आणि अमरावतीचं पालकमंत्री पदाची जबाबदारी जी आहे ती सोपवण्यात आली. त्यामुळे एकंदरीतच जर आपण पाहिलं तर भाजपा 4 जागा ज्या आहेत त्या लढवू शकतं असं प्राथमिकदृष्ट्या पाहायला मिळतंय. तशा चर्चा आता राज्यसभेच्या निवडणुकांच्या अनुषंगाने तयार झाल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यातून जो एक चेहरा द्यावा, राज्यसभेवर जावा अशी भाजपाची मागणी आहे, त्या अनुषंगाने या सगळ्या नावांचा विचार केला जाऊ शकतो. आणि भाजपाचं जे धक्कातंत्र आहे म्हणजे विनोद तावडे जे भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस आहेत, त्यांनी नुकतंच एका वृत्तवाहिनीवर मुलाखत देत असताना अशी त्यांची भूमिका जाहीर केली की भाजपामध्ये सध्या असा ट्रेंड निर्माण झाला आहे की जो वर्तमानपत्रामध्ये ज्याचं नाव येतं किंवा चर्चेमध्ये ज्याचं नाव असतं की याला राज्यसभेची उमेदवारी मिळेल, याला मुख्यमंत्रीपद मिळेल, तसं न होता नवीन चेहऱ्यांना संधी जी आहे ती मिळू शकते. त्यांनी राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमधल्या मुख्यमंत्री निवडीचाही त्या ठिकाणी रेफरन्स दिल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामुळं या 6-7 नावांचा जो आहे तो भाजपा विचार करतं पुण्यातून की कोणत्या नवीन चेहऱ्याला, अनपेक्षित चेहऱ्याला संधी मिळते, हे पाहणंही जे आहे ते महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबाबतचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी घेऊन येणार आहोत. त्यासाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि हो, आता TOP NEWS MARATHI channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर, तेही 24 तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.